महिलांच्या शरीराचे हे ५ भाग खूप उत्तेजक असतात. या ठिकाणी स्पर्श केल्याने त्या लगेच यासाठी तयार होतात. पुरुषांना हे माहीत असायलाच हवे. नमस्कार मित्रांनो, अनेक पुरुष आपल्या पार्टनरला व्यवस्थित उत्तेजित करू शकत नाही. शारीरिक संबंध प्रस्थापित करण्यापूर्वी फोरप्ले करणे खूप महत्त्वाचे आहे. पण फोरप्ले देखील अशा प्रकारे केला पाहिजे की तुमचा पार्टनर फोरप्लेपेक्षा जास्त उत्तेजित होईल. शारीरिक संबंध प्रस्थापित करणे हा एक अतिशय रोमांचकारी अनुभव आहे. परंतु एकाच प्रकारे वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित करताना लोकांना कंटाळा येतो. त्यांना शारीरिक संबंध प्रस्थापित करण्याच्या नवीन पद्धती देखील माहीत नसतात. तर अशा परिस्थितीत ते लोकही अस्वस्थ होतात. पण कालांतराने लोक खूप काही शिकतात. आजही अनेकांना माहीत नसेल की महिलांच्या शरीराचे असे काही भाग आहेत जिथे स्पर्श केल्यास महिला खूप उत्तेजित होतात. उदाहरणार्थ, पुरुषांच्या काही भागांना स्पर्श केल्याने ते खूप उत्तेजित होतात. त्याचप्रमाणे महिलांमध्ये असे काही भाग असतात ज्यांना स्पर्श केल्याने त्या लगेच उत्तेजित होतात. हे तेव्हाच घडते जेव्हा तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या त्या भागांना स्पर्श करतात ज्यामुळे ती खूप उत्तेजित होते. आज आम्ही तुम्हाला महिलांचे असे काही भाग सांगणार आहोत जिथे स्पर्श केल्याने त्या लगेच उत्तेजित होतात. जे लोक आपल्या जोडीदाराची लैंगिक इच्छा पूर्ण करू शकत नाही त्यांच्यासाठी देखील हे खूप उपयुक्त ठरेल. तर चला पाहूया सविस्तर माहिती. पाठ. महिलांच्या पाठीचा भाग देखील खूप संवेदनशील असतो, जिथे चुंबन घेतल्याने केवळ स्त्रिया उत्तेजित होत नाहीत तर त्यांचा ताणही कमी होतो. मानसिक आणि शारीरिक सुखानंतर ती स्वतःला तिच्या जोडीदाराला समर्पित करते. ओठ. चुंबन घेणे हा लैंगिक संबंधाचा एक महत्त्वाचा भाग आहे. चुंबनाने स्त्रिया लैंगिक संबंधासाठी लवकर उत्तेजित होऊ शकतात. चुंबनाने स्त्री सहजपणे स्वतःला समर्पित करण्यास तयार होते. यास संभोग पूर्ण क्रियांसाठी सर्वोत्तम मार्ग देखील आहे मानला जातो. खांदे. बऱ्याच स्त्रियांच्या खांद्यांवर चुंबन घेऊन लैंगिक संबंधातील उत्साह वाढता येतो. आपल्या जोडीदाराच्या खांद्यांना चुंबन घेण्यामुळे लैंगिक संबंधात त्वरित उत्तेजना मिळू शकते. छाती. महिलांचा हा भाग सर्वात संवेदनशील आहे. त्वरित स्पर्श केल्यास स्त्रिया उत्तेजित होतात.
त्याचवेळी पुरुष स्तनांना स्पर्श केल्यावर देखील उत्साहित होतात. स्त्रियांना स्तनांना अधिक हळूहळू स्पर्श केलेले आवडते. मांड्यांचा भाग. जर तुम्ही तुमच्या पार्टनरच्या मांडीच्या बाजूला स्पर्श केला तर ती उत्तेजित होईल. जेव्हा तुमच्या जोडीदाराला शारीरिक संबंध प्रस्थापित करण्याची इच्छा वाटत नसेल तेव्हा त्यांना किस करताना त्यांच्या मांडीला स्पर्श करा. तुमचा जोडीदार अशाने अधिक उत्साहित होईल. तसेच जर तुम्हाला तुमच्या जोडीदाराचे खूप उत्तेजित करायचे असेल तर तुम्ही त्यांच्या मांड्यांवर चुंबन घेऊ शकता. असे केल्याने तुमचा पार्टनर खूप उत्तेजित होईल. महिलांच्या मांड्यांचा भाग हा इतर भागांपेक्षा अतिशय संवेदनशील असतो. मान. महिलांच्या मानेवर चुंबन घेतल्याने त्या यामुळे खूप उत्तेजित होऊ शकतात. तुम्ही अनेक चित्रपटांमध्ये देखील पाहिले असेल की जेव्हा चुंबन घेताना अभिनेता महिलांच्या मानेवर चुंबन घेण्यास सुरुवात करतो आणि महिला खूप उत्तेजित होते. त्यानंतर ते शारीरिक संबंध प्रस्थापित सुद्धा करतात. महिलांच्या मानेकडे कधीही दुर्लक्ष करू नका. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. हे त्यांना खूप उत्तेजित करू शकते. कान. महिलांच्या कानाचा भाग अतिशय संवेदनशील असतो. महिलांचे कान संवेदनशील नसतात असे अनेकांना वाटत असते, पण ते चुकीचे विचार करतात. महिलांचे कान हे देखील अतिशय संवेदनशील असतात आणि जेव्हा तुम्ही एखाद्या महिलेच्या कानाला चुंबन घेतात तेव्हा ती खूप उत्तेजित होते. जर तुम्ही महिलांच्या कानाला खिळकर जिभेचा मऊ स्पर्श वापरला तर तुमचा जोडीदार उत्तेजित होईल. शारीरिक संबंधाची ही उत्तम गुरुकिल्ली आहे आणि परमानंदाच्या त्या शिखरावर पोहोचण्यासाठी त्या स्त्रीच्या मनाला मानसिकरित्या उत्तेजित करणे हे देखील फारच आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक, कमेंट जरूर करा. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही महत्त्वपूर्ण माहिती मिळेल. त्याचप्रमाणे असेच नवनवीन लेख दररोज वाचण्यासाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.